न्यायालयाने निर्णय दिला आहे की यामध्ये जे सँक्शन होतं त्या मुद्द्यावरही ट्रायल विशिएट झालेली आहे दुसरं मेरिट्सवरही न्यायालयाने निर्णय दिला आहे की जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही आहे दुसरं साईबाबाच्या घरी जी जप्ती झाली शिजर झालं ते सिद्ध झालं नीट मग बाकी आरोपींकडूनही जो मुद्देमाल वगैरे जो का मिळाला ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही या कारणामुळे सगळ्या आरोपींना त्यांनी निर्दोष सुटका केली या याआधी जे निर्णय झाला होता तो मुख्यतः सँक्शनच्या आधारावर होता मेरिटवर त्याच्यामध्ये काही उल्लेख नव्हता आणि ह्यावेळेस जेव्हा सुप्रीम कोर्टाने आपल्याकडे हायकोर्टाला पाठवलं त्यामुळे सँक्शन आणि इतर जे मुद्दे आहे मेरिटवर त्या सगळ्यांवर निर्णय द्यायला त्यांनी निर्देश दिले होते आम्ही त्याच वेळेस जेव्हा जजमेंट प्रोनाऊन्स झालं माननीय कोर्टाला आम्ही स्टेची मागणी केली परंतु कोर्टाने आम्हाला निर्देश दिले की तुम्ही लेखी अर्ज करा तर ते आम्ही लेखी अर्ज करणार आहोत आणि त्यानंतर जजमेंटची कॉपी भेटल्यावर मग पुढचा निर्णय शासन घेईल त्याच्यात